आताची सर्वात महत्त्वाची बातमी, महिला आणि लहान मुलीवर वाढता लैंगिक अत्याचाराची घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. या सर्व घटना कुठंतरी थांबाव्यात, या घटनेचा निषेध नोंदावा, यासाठी समता विकास संघ या सामाजिक संघटनेने निषेध मोर्चा आयोजित केला होता. देशात व महाराष्ट्रात कोलकाता, बदलापूर, कोल्हापूर, अकोला, पुणे या शहरामध्ये महिला आणि लहान मुलीवर लैंगिक अत्याचार केलेल्या घटना घडलेल्या आहे. समता विकास संघाचे संस्थापक अध्यक्ष मा ज्ञानेश्वर माऊली बोराटे यांच्या नेतृत्वाखाली समता विकास संघाचे पदाधिकारी यांनी निषेध मोर्चा आयोजित केला होता.
बहिणीला न्याय मिळालाच पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे, बहिणीला न्याय मिळालाच पाहिजे. सर्व बहुजन महापुरुषांना त्रिवार अभिवादन. आजचं आंदोलन देशातील तसेच महाराष्ट्रातील बदलापूर असेल, अकोला असेल, कोल्हापूर, आता कालच्याला सुद्धा आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये निगडी या ठिकाणी पण घटना घडली. आपला हा देश भारतीय संविधानावरती चालतो. बदलापूर या ठिकाणी लहान मुलींवरती लैंगिक अत्याचार करण्यात आला आणि त्या कुटुंबातील त्या मुलीची आई त्या बदलापूरच्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी गेली, तरी त्या ठिकाणच्या ठाणे अंमलदार असेल, वरिष्ठ पी एस I असेल, वरिष्ठ वरिष्ठ पोलीस निरीक्षक असेल, त्या पोलिसांनी त्यांना बारा तास पोलीस स्टेशनमध्ये थांबवलं. त्या घटनेचा मी त्या बदलापूर पोलीस स्टेशनचा जाहीर निषेध करतो. आमच्या या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांचा हा महाराष्ट्र आहे. आणि त्या महाराष्ट्रामध्ये जर अशी लाजिरवाणी गोष्ट घडत असेल, तर महिलांवरती लैंगिक अत्याचार होत असेल, तर या नागरिकांनी मुलींना शाळेत पाठवायचं का नाही, घराच्या बाहेर सोडायचं का नाही, असा प्रश्न निर्माण होतो. महिलांवरती अन्यायचा अत्याचार करेल अशा घटना दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. या घटनेचा आमच्या समता विकास सामाजिक संघटनेच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो. आणि आता गेल्या दोन दिवसापूर्वी या भोसरी विधानसभेचे आमदार महेश लांडगे यांनी सांगितलं की या या भागामध्ये, पिंपरी चिंचवड शहरामध्ये जर अशी घटना झाली तर आम्ही त्याला सोडणार नाही. आता माझा हा छोटासा प्रश्न आहे की आता निगडीमध्ये झालं, त्या दिवशी पुण्यामध्ये झालं, तर तुम्ही तुमच्या फडणवीस सरकारला सांगा, शिंदे सरकारला सांगा की ह्याच्यावरती फास्ट ट्रॅक वरती कोर्टात केस चालून त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, एवढं बोलतो.
आम्ही जे महिलांवर अत्या अन्याय अत्याचार जे झाले बदलापूरमध्ये, कोल्हापूरमध्ये झालेले, त्या प्रत्येकाच्या आया बहिणी आमच्या घरातल्या आम्ही समजतो.
हॅलो.
कुठंतरी असं वाटायला लागलाय की हा समाज असंवेदनशील तर नाही व्हायला लागलाय, कारण आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो.
की शैतानी प्रवृत्ती ही लोकांमध्ये कुठून येते, यांचं मनोबल का वाढतंय आणि यांच्या मागं कुणाचा अधिकार आहे, यांचा कुणाचा हात आहे याच्या मागं, हे सगळं पाहिलं पाहिजे. आणि या गोष्टीचा आम्ही समता विकास संघ यातर्फे निषेध करतो आणि आरोपीला फाशी द्यावी अशी आम्ही मागणी करतो. आमचा कुठल्याही राजकीय संघटना किंवा कुठल्या पक्षाची आमचं काही हे नाही. आम्ही आमच्या बहिणीसाठी जमा झालोय आणि समाजासाठी आम्ही लढणार. फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारावर चालणार या महिला, या आमच्या आया बहिणी आज जर सुरक्षित नसेल तर मग हे सगळं काय कामाचं आहे? तर या गोष्टीचा आम्ही निषेध करतो.
महाराष्ट्र हा महापुरुषांचा, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आणि अलीकडे पाहतोय आपण राज्यामध्ये काय परिस्थिती आहे, सातत्याने होणाऱ्या महिलांवरती अत्याचार, अन्याय, आणि त्यांना जर न्याय मागायचा झाला, मागण्यासाठी जर ते पोलीस स्टेशनला गेले तर त्या ठिकाणी अत्यंत विलंब लागतोय. त्या गोष्टीचा प्रथमतः मी निषेध करतो आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये कोर्टामध्ये चालवावा आणि लवकरात लवकर त्या आरोपीला किंवा प्रौढ व्यक्तिमत्व आहे, अत्यंत निर्लज्ज आणि अशी घाणेरडे कृत्य करतोय महाराष्ट्रामध्ये, ते आम्हाला ते सहन होत नाही. त्या निषेधार्थ आम्ही माझ्या समता विकास संघाच्या माध्यमातून आम्ही आज जाहीर निषेध करतो त्या व्यक्तीचा. आणि तातडीने राज्याच्या प्रमुखांना पण सांगतो, टोलवाटोली करू नका, त्या पीडितेला न्याय द्या आणि माझा महाराष्ट्र स्थिर करा, एवढंच मी सांगू इच्छितो माझ्या समता विकास संघाच्या माध्यमातून. या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो मी आणि थांबतो.
बदलापूर घटनेचा पहिल्यांदा मी निषेध करतो. बदलापूर घटनेमध्ये तीन साडेतीन वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार झाला तो अतिशय दुःखदायक असून या घटनेचा महाराष्ट्रभर निषेध होतोय. समता विकास संघ या माध्यमातून आम्ही हे सर्व कार्यकर्तेही निषेध करतो.
आपण ही बदलापूर मधील घटना घडलेली आहे, एक साडेतीन वर्षाच्या मुलीवर बलात्काराची, तिच्या वर अत्याचाराची, त्यासाठी आपण हे निषेध आंदोलन इथे घेत आहोत. तर मी या आजच्या आंदोलनाच्या मार्फत माझ्या पोलीस बंधूंना आणि या गव्हर्नमेंटला बी सांगू इच्छितो की ज्या वेळेस त्या मुलीचे आई वडील पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल करण्यासाठी गेले तर पोलिसांनी बारा तास त्या गरोदर तिच्या आईला पीडितेच्या पोलीस स्टेशनमध्ये बारा तास बसून ठेवलं असेल. तर माझी पोलीस बांधवांना बी विनंती आहे की बाकीच्या केसमध्ये जरी तुम्ही काही इकडे तिकडे करत असाल, पण हे लहान मुलीचे जे केस असतात कमीत कमी त्याच्यामध्ये तरी थोडी कुठेतरी एक भावनिक हात दाखवून किंवा माझं काहीतरी कर्तव्य आहे हे म्हणून तिथं कामं करायला पाहिजेत. ही.
तर माऊली सारखा माणूस ज्यावेळेस काम करेल त्यावेळेस सगळे पक्ष, सगळे विचार एकत्र येणार, कारण त्यांना माहिती आहे की माऊली एक संघटनेचं काम करतोय, सामाजिक काम करतोय आणि असं काम ज्यावेळेस करत असेल त्यावेळेस जी लोक अशी करणारी त्यांच्यावरही वचक राहतो की त्यांनाही कळतं की कुठला तरी एक माणूस आहे की या संघाच्या माध्यमातून तो सगळ्या पक्षाला, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणू शकतो आणि त्या अन्यायाच्या विरोधात आवाज उठवू शकतो, हे लोकांना कळलं पाहिजे. आणि ही जी विचारधारा आहे तुमची ती अतिशय चांगली आहे. याच पद्धतीने तुम्ही भविष्यातही काम करावं. तुमच्या पाठीशी आम्ही सगळेजण नक्की यापुढे उभे राहू आणि या अशी अशा ज्या विकृतींच्या विरोधात किंवा कुठल्याही चुकीच्या घटनेच्या विरोधात सर्व पक्षांनी, सर्व जाती धर्मांनी सगळ्यांनी एकत्र येऊन आवाज उठवला तरच या गोष्टीच्या पुन्हा या ठिकाणी या गोष्टी होणार नाही. आणि जी गोष्ट आता ज्या चुकीच्या घटना होत आहेत ती सुद्धा लोक या गोष्टीला घाबरून राहतील.
आणि आपल्या महेश दादांनी सांगितले की अशा काही घटना घडल्या किंवा अशा घटना घडताना आपल्या समोर आपण जर बघितल्या तर आम्हाला तर दादांनी सांगितलंय की अशी घटना दिसली तर उतरायचं आणि सरळ त्याच्या कानफाड तोडायचं, एवढी ताकद आज आम्हाला भेटलेली आहे. आणि कानफाड तोडायचं, तुम्हाला काय वाटलं तर मी आहे, एवढी जर ताकद आपल्याला भेटलेली आहे तर आपण नक्कीच सगळ्यांनी मिळून त्या गोष्टीकडे किंवा ते जे काय घटना होतात त्याच्याकडे बघितलं पाहिजे. असो ह्या झालेल्या घटनेबद्दल मी माझ्या व्यक्तीच्या अल्लाट परिवाराच्या वतीने तीव्र असा जाहीर निषेध व्यक्त करते. आणि माऊली भाऊ, तुम्ही खरंच खूप छान काम करताय. तुम्हाला जर काही जरी मदत लागली तरी आम्ही कायम आहोतच. धन्यवाद.